महाराष्ट्रातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. नाशिक शहरामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिंदेगटाला भगदाड पडण्यास संजय राऊत यांना सर्वात मोठं यश आल्याची चर्चा आहे. जवळजवळ 22 ते 25 नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मातोश्रीवरती करणार प्रवेश. नेमके कोण आहेत ते मोठे नेते आणि कोण आहेत ते नगरसेवक? मित्रांनो, नाशिक लोकसभेमध्ये उद्धव ठाकरेंचा बोलबाला सगळीकडे पाहायला मिळाला. उद्धव ठाकरेंनी नाशिक लोकसभा खेचून आणली आणि आता महानगरपालिकेकडे उद्धव ठाकरेंचं लक्ष लागून राहिलंय. यातच आता नगरसेवक देखील उद्धव ठाकरेंनाच पसंती देऊ लागले आहेत. संजय राऊत यांचा आता नाशिकचा दौरा असून त्या दौऱ्यादरम्यान जवळजवळ 22 ते 25 असे नगरसेवक आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. आणि याच धर्तीवरती आता नाशिकमध्ये जवळजवळ अर्धी भाजपा आणि अर्धा शिंदेगट आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत विलीन होणार आहे. मित्रांनो, याचमुळे सध्या उद्धव ठाकरेंना ग्रामीण भागातून कशा प्रकारचा सपोर्ट मिळतोय हे आपल्याला समजत असेल. शहरामधून देखील वेगवेगळे नेते, वेगवेगळे नगरसेवक, वेगवेगळे आमदार आता उद्धव ठाकरेंची वेळ मागू लागले आहेत. याचमुळे आगामी काळात महानगरपालिका असतील किंवा विधानसभा असेल, यावरती ठाकरे.